खुशखबर, खुशखबर, खुशखबर! सागरे मेटल्स अँड व्हरायटीज घेऊन आले आहेत सर्व वस्तूंवर पंधरा टक्क्यांची डिस्काउंट. आमच्याकडे सर्व प्रकारची स्टील, तांबे, पितळ, ॲल्युमिनियम भांडी, इलेक्ट्रॉनिक वस्तू, गॅस शेगडी, प्लास्टिक वस्तू तसेच व्हरायटीज वस्तू अगदी होलसेल दरात मिळतील. आता आपल्याला इतरत्र जाण्याची गरज नाही, कारण आता आपल्या जवळच संसारासाठी लागणारी गृह उपयोगी वस्तू मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच सागरे मेटल्स अँड व्हरायटीज. लग्नाची संपूर्ण झाल म्हणजेच भांडी होलसेल दरात मिळतील. आपली जुनी शेगडी घेऊन या व नवीन शेगडीच्या किमतीवर पन्नास टक्के डिस्काउंट दरात मिळवा. तर मग विचार कसला करताय? आजच भेट द्या. शॉप नंबर एक, राहुल चौक, साईनगर, सातववाडी, हडपसर, पुणे. प्रोप्रायटर शुभम सागरे, त्र्याहत्तर अठ्ठ्याहत्तर ब्याण्णव त्र्याण्णव बहात्तर तसेच अठ्ठ्याण्णव साठ तीस एकोणसाठ पस्तीस. धन्यवाद.